विस्तीर्ण आहे ना.
हा या वॉटरफॉलचं सौंदर्य हे की ह्याचा जो प्रवाह वाहतोय हा इथे दिसेल बघा, की तो एखाद्या भुयारातून आल्यासारखा हा प्रवाह येतोय आणि तो कमीत कमी ऐंशी ते नव्वद फुटावरून हा हा जलप्रपात असा इथे कोसळतोय. जिथे गुगल मॅप आपल्याला आणून सोडतो ना, तिथून ॲक्च्युली ह्या धबधब्याकडे यायला वाट दिसत नाही. म्हणजे खाली उतरायचं कुठून ही वाट तिथे सापडतच नाही. त्यामुळे आम्हालाही असं वाटलं होतं की आम्ही कदाचित चुकीच्या ठिकाणी आलोय आणि ह्या ठिकाणाहून ह्या धबधब्याकडे यायला वाट नाही आहे, त्यामुळे आम्ही परत जात होतो. पण परत जात असतानाच एका ठिकाणी पायऱ्यांची एक वाट दिसली, जी आमच्या लक्षात आलं की हीच वाट धबधब्याकडे घेऊन जात असणार. त्यामुळे ह्या वाटेने एक दहा मिनटं दहा मिनटं पण एक पाच सात मिनिटांनी मिनिटांची वॉक केलं की आपण ह्या धबधब्याकडे इकडे पोहोचतो. त्यामुळे हा आज आमच्यासाठी एकदम बोनस पॉईंट ठरला, कारण हा धबधबा आता आम्ही स्किप करून जायचं ठरवलं होतं की आज आपला इकडे येण्याची आपली ही ट्रिप फुकट गेली म्हणून. बट हा धबधबा खूप छान आहे आणि इथे कोणीच नाही आहे. कोणीच म्हणजे माझा जो सहा जणांचा आमचा जो ग्रुप आहे तो सोडला तर इकडे दुसरं कोणीच नाही आहे. त्यामुळे हा एकदम आयसोलेटेड म्हणाल किंवा एकदम लोनली म्हणाल की जिथे फार जास्त क्राऊड नसेल किंवा गोंगाट नसेल आणि आपला जर ग्रुप आपण घेऊन आलो तर इथे फक्त आपल्या ग्रुप व्यतिरिक्त इथे कोणीच असणार नाहीये.
पैसा वसूल.